नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर आजीचा उपदेश या विषयावर सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. एका आजीला एक नातू व एक नात होती. देवाने त्या नातवाला रूप तर नातीला गुण दिले होते. आजीचे दोन्ही मुलांवर खूप प्रेम होते. एकदा भाऊ आरशासमोर उभा राहून गर्वाने आपल्या बहिणीला म्हणाला, ताई ग, मी बघ किती सुंदर आहे, नाहीतर तू. भावाचे हे बोलणे बहिणीच्या मनाला लागले. ती आपल्या आजीकडे गेली व भावाची तक्रार केली. यावर आजीने त्या दोघांनाही जवळ बोलावले, प्रेमाने समजूत काढली. आजी पहिल्यांदा नातवाला म्हणाली, अरे बाळा, नुसते रूप काय कामाचे, नुसत्या रूपाला या जगात किंमत नाही. तेव्हा तू जसा दिसायला सुंदर आहेस तसा गुणानेही सुंदर हो. त्यानंतर आजी आपल्या नातीला म्हणाली, हे बघ बाळ, तू गुणी तर आहेसच, देवाने तुला रूप दिले नाही म्हणून वाईट वाटून घेऊ नकोस. छान नीटनेटकी राहा, सर्वांशी इतकी चांगली वाग की तुझ्या रूपाकडे कोणाचेच लक्ष जाणार नाही. तात्पर्य, जगात पुढे जाण्यासाठी नुसते चांगले रूप असून चालत नाही, तर त्याला सद्गुणाची जोड द्यावी लागते. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर बोधकथा पाहण्यासाठी आमच्या प्लेलिस्टला नक्कीच भेट द्या. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आणि तुम्हाला आजची बोधकथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.